मित्रांनो नमस्कार. मी रवी कुंभार आपल्या सर्वांचं या साहित्य प्रवासामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या प्रत्येकाला आपले छंद असतात, आपल्या आवडीनिवडी असतात. बरेच जण आपले छंद जोपासतात, पण बऱ्याच जणांना आपले छंद जोपासता येत नाहीत बऱ्याच कारणामुळं. पण या छंदांचं, आपल्या आवडींचं आपल्या आयुष्यामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. हे छंदच आपलं जगणं परिपूर्ण करत असतात, आपल्याला स्वयंप्रेरित करत असतात. त्यामुळं असं छंद जपणं हे फार महत्त्वाचं असतं. आणि मित्रांनो, अशीच एक काव्यरचना मी आज आपणापुढं सादर करत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे झाड लाव गाण्याचे, आणि हे झाड म्हणजेच आपला एखादा आवडीचा छंद. हो मित्रांनो, तत्पूर्वी माझ्या चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला मात्र नक्की विसरू नका. आणि हो, त्याचबरोबर आपला कोणता आवडीचा छंद आहे तो माझ्याबरोबर शेअर करा कमेंट बॉक्समधून. ओके, तर सुरू करतोय, सादर करतोय कविता झाड लाव गाण्याचे. गोड गोड दाण्याचे, निर्मळ आतल्या पाण्याचे, झाड लाव गाण्याचे, असे दिवस जग सोन्याचे. क्षणिक सुख नाण्याचे, क्षणिक सुख नाण्याचे, रोजचेच गणित वाण्याचे, बैल जुंपलेल्या घाण्याचे, विसरून दुखणे उन्याचे, दोन घास खाण्याचे, बाकी भुकेलेल्या देण्याचे, माणूस नावाच्या प्राण्याचे, सत्कर्म हे देण्याचे, गोड जुपीत जिण्याचे, देता त्यांचेच होण्याचे, असे गोड गोड दाण्याचे, निर्मळ आतल्या पाण्याचे, झाड लाव गाण्याचे, असे दिवस जग सोन्याचे. एकवचनी बाण्याचे, एकवचनी बाण्याचे, मुरली मनोहर कान्याचे, तुकोबाच्या विण्याचे, शिवबाच्या तान्याचे, गाईच्या पाण्याचे, असे दिवस येतील सोन्याचे, पण गोड गोड दाण्याचे, निर्मळातल्या पाण्याचे, झाड लाव गाण्याचे आणि दिवस जग सोन्याचे. शेवटी वर बसल्या धन्याचे, शेवटी वर बसल्या धन्याचे, शेवटचा दिन येण्याचे, बोलावणे परत जाण्याचे, हिशेब पाप पुण्याचे, डोरले डोळे भरल्या पाण्याचे, कोरून चित्र लेण्याचे, त्याशी एकरूप होण्याचे, जीवन नाव या यज्ञाचे, पण कर्तृत्व रूपाने उरण्याचे, असे जगणे होईल सोन्याचे. जेव्हा जेव्हा असे गोड गोड दाण्याचे, निर्मळ आतल्या पाण्याचे, झाड लावशील गाण्याचे, नक्कीच जगणे होईल सोन्याचे, जगणे होईल सोन्याचे.
को देकर अपने गीत, कोई निशानी छोड़ फिर दुनिया से डोल। एक दिन बिक जाएगा माटी के मोल, जग में रह जाएंगे प्यारे तेरे बोल। ला ला।